नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे हिवाळ्यातील एक स्पेशल पदार्थ शेंगदाण्याच्या पोळ्या. Shidoriमध्ये मी अशा साध्या सोप्या घरच्या घरी करता येणाऱ्या पण पौष्टिक अशा अनेक रेसिपी देत आहे. त्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दुसऱ्या कोणत्या रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये द्या. आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केलेला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आज आपण पाहतो शेंगदाण्याच्या पोळ्या. शेंगदाण्याच्या पोळ्या करण्यासाठी लागणारं साहित्य: अर्धा किलो शेंगदाणे, 400 ग्राम गूळ, 100 ग्राम पिठी साखर. इथं पिठी साखर जर वापरायचं नसेल तर आपण अर्धा किलो गूळ घेऊ शकतो. गूळ हे जास्त मऊ नको किंवा जास्त घट्ट नको. गूळ हे किसणीनं किसून किंवा विळीने किसून घ्यायचं आणि बारीक पावडर करून घ्यायची, म्हणजे सारण करणं सोपं जातं. इथं मी 400 ग्राम गूळ आणि 100 ग्राम पिठी साखर वापरलेले आहे. पिठी साखर वापरल्यामुळे गूळ म्हणजे आपल्या पोळ्या एकदम खुसखुशीत होतात. आणि 500 ग्राम गव्हाचं पीठ आणि उकळून थंड केलेलं दूध वापरायचं आहे. इथं दुधातच हे कणिक मळायचं आहे, म्हणजे जास्त दिवस आपल्या पोळ्या टिकतात. चवीनुसार मीठ आणि वेलदोडे आणि जायफळ एवढ्या साहित्यापासून आपण शेंगदाण्याच्या पोळ्या करायच्या आहेत. एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, सर्व मिश्रण एकत्र करायचं आणि हे उकळून थंड केलेल्या दुधातच मळायचं. पाण्याचा वापर करायचा नाही. दुधात वापरल्यामुळे आपल्या पोळ्या जास्त दिवस टिकू शकतात आणि कणिक मात्र घट्ट मळायचं. एकदा सारण करून ठेवल्यानंतर आपल्याला जितक्या पाहिजे तितक्या पोळ्या आपण ताजे ताजे पण करू शकतो. त्यानुसार कणिक मळून आपण पोळ्या केल्या तरी चालू शकतात किंवा एकदा पोळ्या करून ठेवल्यानंतर ह्या पोळ्या 10-15 दिवस छान टिकतात. त्यामुळं आपण हे कणिक दुधातच मळायचं आणि मळणं मात्र घट्ट झालं पाहिजे. गव्हाचं पीठ आता मळून झालेलं आहे. मला एवढं कणिक म्हणजे अर्धा किलोचं कणिक मळण्यासाठी मला अर्धा लिटर दूध लागलेलं आहे. हे असं घट्टच मळायचं. नंतर आपण जेव्हा करतो तेव्हा आणि दुधाचा हात लावून ते ठेचून घ्यायचं आहे. त्यामुळे मळताना सुरुवातीला हे घट्ट मळायचं, म्हणजे आपल्या पोळ्या चांगल्या खुसखुशीत होतात. आणि हे एक आपलं सारण वगैरे तयार होईपर्यंत झाकण लावून ठेवून द्यायचं, म्हणजे हे कणिक मुरेल छान. गॅसवरती एक जाडबुडाची कढई गरम करायची. एकदम कडक झाल्यानंतर त्यामध्ये हे शेंगदाणे घालायचे. शेंगदाण्याच्या पोळ्या करताना शेंगदाणे जास्त नाही भाजायचं, त्याचा कच्चा वास मात्र निघून गेला पाहिजे इतकं भाजायचं. आपण पोळ्या करताना पोळ्या परत भाजतो, त्यामुळं जास्त जर इथं भाजणी झाली तर आपल्या पोळ्या कडू लागतात. त्यामुळे भाजताना खूप कच्चा नाही आणि जास्तही भाजलं जायचं नाही, या पद्धतीनं भाजून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटं मंद आचेवर हे भाजल्यानंतर हे खमंग भाजलेले आहेत.
आणि असे साल पण विलग झालेलं आहे आणि या पद्धतीने हे भाजून घ्यायचं. करपट होऊ द्यायचं नाही आणि कच्चं पण राहायला नको. थंड झालेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये सालीसहित घालून घ्यायचं आणि बारीक पावडर करून घ्यायची. अशी पावडर करून घ्यायची. जेवढं शक्य आहे तितकं बारीक पावडर करायचं, म्हणजे पोळ्या एकदम छान होतात. त्यामध्ये हे 400 ग्रॅम गूळ आहे ते मिक्स करायचं आणि हे 100 ग्रॅम पिठी साखर. पिठी साखर वापरायचं नसेल तर पूर्ण अर्धा किलो गूळ घालायचं आणि हे सगळं मिश्रण हाताने आधी एकत्र करून घ्यायचं. हातानेच हे सारण एकत्र करायचं आणि त्यामध्ये जर अशा गाठी असतील गुळाच्या तर त्या हाताने पूर्ण फोडून घ्यायचं आणि सगळं एकसारखं होऊ द्यायचं. गाठी अजिबात राहायला नको, नाहीतर ते असे डाग पडतात पोळ्याला. त्यामुळे गाठी पूर्ण फोडून एकसारखं करून घ्यायचं. आपलं मिश्रण एकसारखं झालेलं आहे आता. त्यामध्ये आता फक्त चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. मिठामुळं गोडवा वाढतो, त्यामुळे अगदी थोडंसंच घालायचं. त्यामध्ये वेलची पूड, जायफळ ताजं ताजं किसून घालायचं, म्हणजे चव आणि वास पण छान लागतं. एक पाव जायफळ घातलेला आहे आणि त्यामध्ये सुंठ पावडर घालायचं. सुंठ आवडत नसेल तर नका घालू, पण सुंठ पावडरने चव छान येते. मी साहित्यामध्ये सांगायला विसरलेले. इतकं हे सगळं एकत्र करायचं. हे असं तयार झालेलं मिश्रण मिक्सरमध्ये हे मिश्रण असं गोळा होण्याइतपत हे फिरवून घ्यायचं, म्हणजे ह्याची मूद तयार होऊ शकते आणि आपल्या पोळ्याला हे सारण छान तयार होऊ शकतं. जर खूपच कोरडं असेल तर जास्त वेळ फिरवायचं, म्हणजे असं छान मूद होण्यासारखं कणिक तयार होऊ शकतं. मिक्सरला फिरवून आपलं शेंगदाण्याच्या पोळ्यासाठीचं सारण तयार आहे. हे सारण आपण एका डब्यात घालून 10-12 दिवस ते आपण वापरू शकतो. आणि जर 10-12 दिवसापेक्षा जास्त दिवस ठेवायचं असेल तर मात्र हे फ्रीजला ठेवावं लागेल. पोळ्या करण्यापूर्वी एक 15 ते 20 मिनिटं ते सारण बाहेर काढून ठेवायचं. नंतर गरज लागत असेल तर दूध घालून ते मळून घ्यायचं आणि मग त्यापासून आपण पोळ्या करू शकतो. आता हे सारण थोडंसं कोरडं झालंय. सारणातील ओलावा हा शेंगदाण्याचे तेलकटपणा आणि गुळाचा ओलावा यावर अवलंबून असतो, त्यामुळे प्रत्येक वेळी सारण एकसारखं होईल असं नाही. मिक्सरला फिरवून जर पूर्णाप्रमाणे त्याचा गोळा होत असेल असा गोळा तर मात्र त्याला दूध घालावं लागत नाही, पण जर गोळा होत नसेल तर म्हणजे असं कोरडं झालं असेल तर मात्र त्याला दूध लावावं लागतं आणि मग मळून घ्यावं लागतं. पूर्णाप्रमाणे त्याचा गोळा होण्या इतपतच घालावं लागतं. साखर आणि गूळ असल्यामुळे त्याला लगेच ओलावा सुटतो, त्यामुळे बघत बघतच दूध घालावं लागतं. जितक्या पोळ्या करायच्या तितकं सारण घेऊन त्यामध्ये थोडंसं दूध घालायचं. दूध बघतच घालावं लागतं. हाताने रगडून रगडून एकत्र करायचं, म्हणजे ते साखर आणि गूळ आणि दुधाचं मिश्रण एकत्र होऊन लगदा होऊ शकतो. दूध घातल्यानंतर हे थोडंसं ओलसर झालंय, हे पूर्ण हाताने परत रगडून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे दूध लागलं जातं आणि मिश्रण मऊ पडतं. जास्त कोरडंही नाही आणि जास्त मऊही नाही असं बनतं. हे जास्त ओलसर होऊ द्यायचं नाही. जास्त करून पोळ्या करताना इथंच फसलं जातं. एकदम ओलं झालं की मग आपल्याला पोळ्या चांगल्या लाटता येत नाहीत. आणि हे खूप कोरडं पण नाही, असं फक्त मूद झालं की बस इतकंच होऊ द्यायचं. आणि यापासून आपण आता पोळ्या तयार करू शकतो. सारण तयार होईपर्यंत हे कणिक छानसं भिजलंय, हे बघा छान भिजलंय. हे आता आपण थोडंसं दुधाचा हात लावून हे ठेचून घ्यायचं. थोडंसं दूध घालून हे असं परातीमध्ये किंवा पाटावर ठेचून घ्यायचं, म्हणजे कणिक छान तयार होतं. छानसा गोळा तयार झालाय, थोडंसं मऊ पण झालंय. हे आता आपण झाकण लावून ठेवून द्यायचं. कणकेतून लिंबाच्या आकाराचा गोळा काढून घ्यायचा. हाताने मळून गोल असं करून घ्यायचं. त्यानंतर आपण पुरणपोळी किंवा मोदकासाठी जसं पाऱ्या करून घेतो त्या पद्धतीनं करून घ्यायचं. हे थोडंसं जाडच ठेवायचं या पद्धतीनं. ही वाटी अशी तयार झाली की त्यामध्ये पुरण सारण भरू शकतं. ही अशी वाटी तयार झाली, त्यामध्ये हे शेंगदाण्याचं सारण घालायचं. जितकं बसेल तितकं घालून घ्यायचं, म्हणजे पोळ्या एकदम छान होतात. हलक्या हातानं दाब द्यायचा आणि पुरणपोळीसाठी जसं आपण उंडा करतो त्या पद्धतीचं हे करून घ्यायचं. हलक्या हातानं दाब द्यायचा आणि त्यानंतर तांदळाच्या पिठीवरती घोळून घ्यायचं. तांदळाची पिठी वापरल्यामुळं पोळी छान पुढे सरकते.
पोळपाटावर घेऊन हलक्या हाताने दाब द्यायचा, म्हणजे सगळीकडे सारण एकसारखं पसरलं जातं. जितकं शक्य आहे तितकं हाताने थापून घ्यायचं. त्यानंतर हलक्या हाताने लाटणे फिरवायचं. एकसारखी पोळी व्हायला हवी. ही पोळी थोडीशी जाडच असते. या पद्धतीची ही पोळी करून घ्यायची. बाकीच्या पण पोळ्या या पद्धतीनंच करून घ्यायच्या. गॅसवरती एक तवा तापवायला ठेवायचा. तवा तापल्यानंतर मध्यम टू लो या दरम्यान ठेवायचं. थोडं तेल लावायचं. त्यामध्ये ही तयार पोळी ठेवायची. गॅस मध्यमच राहू दे. थोडीशी कडक झाल्यावर पालती करून घ्यायचं. थोडंसं तेल लावायचं. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप लावू शकता. ही बाजू पण थोडीशी कडक होऊ द्यायची. खालची बाजू पण कडक झाली की पालती करायचं. या बाजूला पण तेल किंवा तूप जे आवडत असेल ते लावून घ्यायचं. गॅस आता एकदम लो करायचा आणि त्यावरती हे आता भाजून घ्यायचं. दोन्ही बाजू छान खरपूस भाजल्यानंतर ही पोळी काढून घ्यायची आणि थंड करून घ्यायची. या पद्धतीनं बाकीच्या सगळ्या पोळ्या करून घ्यायच्या. आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या तयार आहेत. अर्धा किलो कणिक, अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो शेंगदाणे यामध्ये 18 पोळ्या तयार झालेल्या आहेत. एकदम मस्त या पद्धतीच्या. या पद्धतीनं तयार केलेल्या पोळ्या आपण तुपासोबत सर्व करू शकतो. या पोळ्या 10-15 दिवस आरामात टिकतात. आपण ह्या प्रवासात नेऊ शकतो. लहान मुलांना ह्या पोळ्या फार आवडतात. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.